नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET 2025साठी जो काही महत्त्वाचा विषय आहे मानसशास्त्र, या विषयावरील 30 प्रश्नांचा सराव आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. सर्वांना माहिती आहे 23 नोव्हेंबर 2025 रोजी आपले TETचे एक्झाम होणार आहे. तर आजच्या या सेशनमध्ये आपण पेपर 1 आणि पेपर 2ची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी हा स्पेशल व्हिडिओ या ठिकाणी तयार करत आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हाही आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि मित्रांनो, आपण 22 नोव्हेंबरपर्यंत डेली बेसिसवरती आपण या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड करणार आहोत हे, कारण हाच विषय आपल्याला स्कोरिंगचा विषय आहे. तुम्हाला माहिती असेल, जेव्हा TETची एक्झाम झाली होती यापूर्वी, त्यामध्ये मानसशास्त्र विषयावरील प्रश्न कशा पद्धतीने आले होते त्याची कल्पना असेलच. त्यासाठीच आपण या ठिकाणी आपल्या चॅनलवरती डेली बेसिसवरती व्हिडिओ अपलोड करत आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी आजच्या या सेशनमध्ये सराव करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे बेसिक लेवलचे क्वेश्चन असणार आहे. हे क्वेश्चन जर तुम्हाला जेवढे आहे ते सर्व प्रश्नांचे जर उत्तर देता आले म्हणजे तुमचा जो फाउंडेशन आहे म्हणजे बेस आहे ते पक्का आहे असं समजून घ्यायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर बघा, पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. प्रश्न असा आहे की लॉरेन्स कोहलबर्ग यांनी कोणत्या विकासाच्या टप्प्याचा सिद्धांत मांडला? बेसिक लेवलचे प्रश्न आहे, तुम्हाला सरावासाठी उपयुक्त हा आजचा सेशन आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि यापूर्वी जेवढे काही व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहे, जवळपास 25 व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहे आणि दररोज व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळत आहेत मित्रांनो. ठीक आहे, ते सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे, इम्पॉर्टंट आहे आणि आपण स्पष्टीकरणासह या ठिकाणी बघत असतो. तुमचे जेवढे काही डाऊट आहे ते सर्व डाऊट या ठिकाणी क्लिअर होऊन जातील आणि पूर्ण लेक्चर आपल्याला या ठिकाणी फ्रीमध्ये शिकायला मिळत आहेत का यामध्ये. आता बघा, प्रश्न आपल्याला असा केलेला आहे की लॉरेन्स कोहलबर्ग यांनी कोणत्या विकासाचा टप्प्याचा सिद्धांत मांडला? आता सर्वांना माहिती असेल या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये आहे, नैतिक विकास. ओके, यालाच आपण मॉरल डेव्हलपमेंट असं म्हणतो. हे नैतिक विकासाचा सिद्धांत कोणी मांडला तर लॉरेन्स कोहलबर्ग यांनी मांडलेला आहे. मग पर्याय ए मध्ये पहा संज्ञानात्मक विकास, मग हा पण सिद्धांत कोणीतरी मांडला असेल तर संज्ञानात्मक विकासाचा सिद्धांत हा जीन पियाजे यांनी मांडलेला आहे. स्विस मानसशास्त्रज्ञ होते, तर त्यांनी मांडलेला हा सिद्धांत आहे संज्ञानात्मक विकास, यालाच कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट म्हणतो आपण, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सामाजिक विकास, आता हे सामाजिक विकास हा पण सिद्धांत कोणीतरी मांडलेला असेल, कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी मांडलेला आहे तर लेव वायगोस्की यांनी मांडलेला आहे. सोशल कल्चरल लँग्वेज किंवा डेव्हलपमेंट हे कोणी मांडलेलं आहे याचा सिद्धांत तर लॉरेन्स कोहलबर्ग. हे तिन्ही मानसशास्त्रज्ञ हे अतिशय इम्पॉर्टंट आहे, याच्यावरती प्रश्न परीक्षेला हमखास विचारला जातो. ओके, त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे संज्ञानात्मक विकास जीन पियाजे, नैतिक विकास मॉरल डेव्हलपमेंट लॉरेन्स कोहलबर्ग आणि सामाजिक सोशिओ कल्चरल लँग्वेज याला लक्षात ठेवायचं आहे लेव वायगोस्की. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया त्यांनी लॉरेन्स कोहलबर्ग यांनी जे विकासाचे टप्पे मांडलेले आहे तर ते किती आहे याच्यावरती पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर लॉरेन्स कोहलबर्ग यांनी नैतिक विकासाचे एकूण 6 टप्पे मांडलेले आहे. किती? 6 टप्पे, याला 6 स्टेजेस ऑफ मॉरल डेव्हलपमेंट म्हणायचं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांच्या सिद्धांतात माणूस नैतिक विचार कसा विकसित करतो हे स्पष्ट करते. आता पहा, हे किती महत्त्वाचं आहे. या स्टेजेसमध्ये मॉरल डेव्हलपमेंट या स्टेजेसमध्ये माणूस नैतिक विचार कसा विकसित करतो हे स्पष्ट केलेलं आहे. कशामध्ये तर नैतिक विकासाच्या 6 टप्प्यामध्ये. ओके, कोणी मांडलेलं आहे तर लॉरेन्स कोहलबर्ग यांनी. ओके, तुम्हाला या ठिकाणी तुमचे जेवढे काही कन्सेप्ट आहे ते क्लिअर होऊन जातील. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, पहा काय दिलेलं आहे, जीन पियाजे यांच्या मते बालकाचा संज्ञानात्मक विकास कोणत्या पद्धतीने घडतो. आता मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की जीन पियाजे यांनी कोणत्या विकासाचा सिद्धांत मांडला तर संज्ञानात्मक विकास, यालाच कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट म्हणायचं आहे. मग यांच्यामध्ये बालकाचा जो संज्ञानात्मक विकास आहे कोणत्या पद्धतीने घडतो, तर आपल्याला या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो की ठराविक टप्प्यामध्ये म्हणजे स्टेजेसमध्ये आपल्याला बालकांमधील जो विकास आहे अशा पद्धतीने घडतो, हे या ठिकाणी जीन पियाजे यांच्या मतानुसार. तर स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाचे पॉईंट आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे. त्यांनी पहा दिलेले टप्पे लक्षात ठेवायचे आहे ठराविक टप्प्यांमध्ये म्हणजे स्टेजेसमध्ये. तर जीन पियाजे यांच्या मते संज्ञानात्मक विकासाची एकूण किती टप्प्यामध्ये त्यांनी डिवाइड केलेले आहे, तर 4 टप्प्यामध्ये डिवाइड केलेलं आहे. लक्षात ठेवा, संज्ञानात्मक विकासाचे एकूण किती टप्पे आहे तर 4 टप्पे आहे. कोणी सांगितलेले आहे तर जीन पियाजे यांनी. ओके, कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंटचे एकूण 4 स्टेजेस आहे, तर ते कोणकोणते लक्षात ठेवायचं आहे. संवेदीगामक चालना यालाच म्हणायचं आहे मित्रांनो सेन्सरी मोटर स्टेजेस. हे 0 ते 2 वर्षापर्यंतच्या काळाकाळामध्ये या ठिकाणी आपण जो बालक असतो किंवा जो मुलगा असतो, ठीक आहे, तर त्यांना या स्टेजेसमध्ये म्हणायचं आहे सेन्सरी मोटर स्टेजेस. ओके, या वयामध्ये त्यांचा जी स्टेज असते ती सेन्सरी मोटर स्टेज असते. मग ठीक आहे, लहान बाळ हे सेन्स वरून काय शिकतात, ओके, सेन्सवरून शिकतात. त्याच्यानंतर दुसरा स्टेजेस त्यांनी मांडलेला आहे पूर्वसंक्रियात्मक अवस्था, यालाच प्री ऑपरेशनल स्टेजेस आपण असं या ठिकाणी इंग्रजीत लक्षात ठेवायचं आहे. ही अवस्था 2 ते 7 वर्षापर्यंत आपल्याला लहान बाळामध्ये पाहायला मिळते. प्री ऑपरेशनल स्टेज यालाच 2 ते 7 वर्षामध्ये लहान बाळामध्ये आपल्याला पाहायला मिळते. हे कोणाचं मत आहे तर अशा पद्धतीने जीन पियाजे यांनी संज्ञानात्मक विकासाच्या 4 टप्प्यातून सांगितलेलं आहे. तर तिसरा टप्पा त्यांनी दिलं होतं ठोस संक्रियात्मक अवस्था, यालाच इंग्रजीमध्ये लक्षात ठेवायचं आहे कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेजेस. हे पहा 7 ते 11 वर्षाच्या वयोगटामध्ये आपल्याला पाहायला मिळतो की ठोस संक्रियात्मक अवस्था कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेजेस हे 7 ते 11 या वयोगटातील मुलांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर औपचारिक संक्रियात्मक अवस्था यालाच इंग्रजीमध्ये लक्षात ठेवा फॉर्मल ऑपरेशनल स्टेजेस, हे 11 ते 18 वर्षाच्या दरम्यान जे बालकांचं वय आहे त्याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी हे स्टेजेस पाहायला मिळतात. तर याला पण आपण शॉर्टमध्ये लक्षात ठेवू शकतो, याची कोडवर्ड आपण तयार केलेला आहे. तर ते असं आहे मित्रांनो S, P, C आणि F, हे लक्षात ठेवा. एस म्हणजे सेन्सरी मोटर स्टेज, पी म्हणजे प्री ऑपरेशनल स्टेज, सी म्हणजे कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेजेस आणि F म्हणजे formal operational stages. S, P, C, F हे 4 टप्पे जीन पियाजे यांच्या संज्ञानात्मक विकासातून आपल्याला पाहायला मिळतो. ओके, आता तुमचे पॉईंट क्लिअर झाले असतील आणि तुम्ही लक्षात इझिली ठेवू शकता. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक तिसरा बघूया काय विचारलेला आहे की लेव वायगोत्स्की यांच्या शिक्षण तत्त्वज्ञानात कोणत्या घटकाला विशेष महत्त्व आहे. लेव वायगोत्स्की यांचे जे शिक्षण तत्त्वज्ञानात आहे ते कोणत्या घटकाला त्यांनी विशेष महत्त्व दिलेलं आहे, तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो मित्रांनो, सामाजिक संवाद. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाचे पॉईंट आपल्याला दिलेले आहे. तर या ठिकाणी पहा, लेव वायगोत्स्की यांच्या मते शिक्षण हा सामाजिक प्रक्रिया आहे. मुलं इतर व्यक्तींशी संवादातून, सहकार्याने आणि भाषिक आदानप्रदानातून ज्ञान आत्मसात करतात. या ठिकाणी एवढं लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही वहीमध्ये नोट करून ठेवलं तरी चालेल मित्रांनो. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक चौथा. पहा काय दिलेला आहे, जीन पियाजे यांच्या पूर्वसंक्रियात्मक टप्पा, यालाच आपण म्हणायचं आहे प्री ऑपरेशनल स्टेजेस. आपण जीन पियाजेचे 4 टप्पे पाहिले, त्याच्यामधला हा SP म्हणजे हा दुसरा नंबरचा टप्पा आहे. मग दुसरा नंबरचा टप्पा पहिला होता 0 ते 2 वर्षापर्यंत, हे 2 ते 7 वर्षापर्यंतचा वयोगटातील मुलांचा टप्पा आहे. मग या ठिकाणी पूर्वसंक्रियात्मक टप्पा म्हणजे प्री ऑपरेशनल स्टेज 2 ते 7 वर्षापर्यंतच्या मुलांमध्ये खालीलपैकी कोणती वैशिष्ट्ये आपल्याला पाहायला मिळतात? तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, आत्मकेंद्रित विचार, यालाच इगोसेंट्रिझम म्हणायचं आहे. ओके, यामध्ये या प्री ऑपरेशनल स्टेजेसमध्ये मुलांमध्ये या ठिकाणी आपल्याला हे वैशिष्ट्ये पाहायला मिळतात की आत्मकेंद्रित विचार. ओके, त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये आपल्याला बघायचं आहे. पहा, या टप्प्यामध्ये म्हणजेच प्री ऑपरेशनल स्टेजेस या टप्प्यात वय 2 ते 7 वयामधील मुलं स्वतःच्या दृष्टिकोनातूनच जग पाहतात आणि इतरांच्या दृष्टीने विचार करणे त्यांना हे कठीण जाते. ओके, यालाच म्हणायचं आहे इगोसेंट्रिझम, यालाच आत्मकेंद्रित विचार म्हणायचा आहे. ओके, या ठिकाणी आपले बेसिक लेव्हलचेच प्रश्न आहे आणि सरावासाठी हे अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी हा सेशन आहे. ओके, याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, लॉरेन्स कोहलबर्ग यांच्या मते सामाजिक करार टप्पा याला सोशल कॉन्ट्रॅक्ट स्टेजेस कोणत्या स्तराचा भाग आहे? पहा, लॉरेन्स कोहलबर्ग यांच्या मते सामाजिक कराराचा जो टप्पा आहे सोशल कॉन्ट्रॅक्ट स्टेजेस हे कोणत्या स्तराचा भाग आहे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो. तर या ठिकाणी उत्तर संमेलन स्तर. ओके, आता बघूया स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, महत्त्वाचे या ठिकाणी पॉईंट आहे. तर पहा, उत्तर संमेलन स्तर हा सर्वात उच्च नैतिक स्तर आहे. या टप्प्यात व्यक्ती समाजाच्या नियमापेक्षा न्यायमूल्य आणि नैतिक तत्वाज्ञानांना काय करतो तर प्राधान्य देतो. यालाच आपण म्हणायचं आहे प्राधान्य देतो. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 6वा. बघा काय दिलेला आहे की लेव वायगोत्स्की यांच्या स्कॅफोल्डिंग या संकल्पनेचा अर्थ काय आहे? लेव वायगोत्स्की यांच्या स्कॅफोल्डिंग या संकल्पनेचा अर्थ काय आहे? तर याचं सर्वांना उत्तर माहिती असेल, पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, मुलांना योग्य पद्धतीने मार्गदर्शन देणे. स्कॅफोल्डिंगलाच आपण टेम्पररी हेल्प म्हणायचं आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाचे पॉईंट आहे. तर मुलांना योग्य पद्धतीने मार्गदर्शन देणे याला स्कॅफोल्डिंग म्हणायचं आहे. स्कॅफोल्डिंग म्हणजे शिक्षकांनी विद्यार्थ्याला प्रारंभी आधार देणे आणि नंतर हळूहळू तो आधार कमी करणे, म्हणजेच विद्यार्थी स्वतंत्रपणे शिकू शकतो. आता पहा, या ठिकाणी शिक्षकांनी जर विद्यार्थ्यांना प्रारंभी आधार दिला आणि नंतर तो आधार हळूहळू जर कमी केलं तर यामुळे काय होते तर विद्यार्थी स्वतंत्रपणे शिकण्याचे त्यामध्ये काय होते तर प्रवृत्ती निर्माण होते किंवा स्वतंत्रपणे त्यामध्ये त्यानुसार मुलं शिकू शकतात. ओके, यासाठी स्कॅफोल्डिंग म्हणजेच टेम्पररी हेल्प आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 7वा. पहा काय दिलेला आहे, जीन पियाजे यांच्या मते ऑब्जेक्ट परमानन्स ही संकल्पना कोणत्या टप्प्यात विकसित होते? पहा, जीन पियाजेंनी किती टप्पे सांगितलेले आहेत तर 4 टप्पे. कोणकोणते आहे? S, P, C, F. त्याच्यामध्ये त्यांच्या मते ऑब्जेक्ट परमानन्स ही जी संकल्पना आहे ही कोणत्या टप्प्यात विकसित होते? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय C, sensory motor stage. Sensory motor stage ही कोणत्या वयातील अवस्था आहे? तर आपल्याला माहिती आहे 0 ते 2 वर्षापर्यंतची पर्यंतचा जो टप्पा आहे या सेन्सरी मोटर स्टेजेस आपण त्या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळतो. ओके, सेन्सरी मोटर स्टेज यालाच 0 ते 2 वर्षापर्यंतच्या वयोगटातील मुलांना. तर आता या ठिकाणी पहा, स्पष्टीकरणामध्ये आपल्याला दिलेलं आहे सेन्सरी मोटर स्टेजेस या टप्प्यात 0 ते 2 वर्ष बालकाला समजते की एखादी वस्तू डोळ्यासमोर नसली तरी ती अस्तित्वात असते, यालाच ऑब्जेक्ट परमनन्स असे म्हणायचं आहे. आता तुम्हाला या ठिकाणी ऑब्जेक्ट परमनन्स म्हणजे काय तर हे या ठिकाणी लक्षात आलं असेल किंवा समजलं असेल की बालकांना असं समजते की एखादी वस्तू डोळ्यासमोर नसली तरी ती अस्तित्वात असते, यालाच ऑब्जेक्ट परमनन्स असं म्हणायचं आहे. ओके, आता मित्रांनो पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळून जाईल मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला डेली बेसिसवरती आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज पाहायला मिळत आहेत. यापूर्वी जवळपास 25 व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत, ते सर्व व्हिडिओ आपण पेपरला आलेले प्रश्न साठीच त्या ठिकाणी क्रिएट केलेला आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी महत्त्वाचे स्पष्टीकरण आणि तुमचे जेवढे काही पॉईंट डाऊट आहे ते सर्व त्या ठिकाणी आपण क्लिअर केलेले आहे. 25 व्हिडिओ अतिशय महत्त्वाचे आहे आणि मागील पेपरला विचारलेलेच प्रश्न आपण त्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, ते पण व्हिडिओ पाहायचा आहे आणि आपण शॉर्टमध्ये त्या ठिकाणी स्पष्टीकरणासह आणि डिटेलमध्ये सुद्धा घेतलेले आहेत. ठीक आहे, ते पण व्हिडिओ बघा आणि कोणताही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कोणता प्रश्न कधी विचारला जाईल त्याची आपल्याला आयडिया नसते मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी व्हिडिओ कोणताही शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे तुमचे त्या ठिकाणी कुठे ना कुठेतरी त्याचा फायदा होईल. ओके, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. 22 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. या व्हिडिओची जर तुम्हाला PDF पाहिजे असेल तर आपण टेलिग्राम ग्रुपमध्ये टाकत असतो मित्रांनो. टेलिग्राम ग्रुप जॉईन करण्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि जॉईन केल्यानंतर तुम्हाला आपल्या क्लासेसची PDF download करता येईल. ओके, त्याच्यानंतर बघूया आपण प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला परीक्षेला विचारले जातात. ठीक आहे, तर प्रश्न क्रमांक 8वा पहा, लॉरेन्स कोहलबर्ग यांच्या मते एज्युकेशन फॉर मॉरल रिझनिंग म्हणजे काय? बघा, लॉरेन्स कोहलबर्ग यांच्या मते education for moral reasoning म्हणजे काय? तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय बी, नैतिक निर्णय घेण्याची क्षमता विकसित करणारे शिक्षण म्हणजेच एज्युकेशन फॉर मॉरल रिझनिंग. मग लॉरेन्स कोहलबर्ग यांनी किती टप्पे सांगितलेले आहे? 6 टप्पे. तर त्याच्यापैकी त्यांनी असं कोणता सिद्धांत मांडलेला आहे? तर नैतिक विकासाचा सिद्धांत हे लॉरेन्स कोहलबर्गनी मांडलेला आहे. ओके, लक्षात ठेवा. स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे की लॉरेन्स कोहलबर्ग यांच्या मते शिक्षणाने मुलांमध्ये नैतिक विचार आणि निर्णय घेण्याची क्षमता विकसित व्हायला हवी, केवळ शिस्त नव्हे. ओके, आता या ठिकाणी आपल्याला पुढचा प्रश्न पाहायचा आहे, प्रश्न क्रमांक 9वा. बघा काय दिलेला आहे की लेव वायगोत्स्की यांच्या मते भाषेच्या शिक्षण प्रक्रियेचा कसा उपयोग होतो? लेव वायगोत्स्की यांच्या मते भाषेचा जो शिक्षण आहे ही प्रक्रियेत कसा उपयोग होतो? तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए मध्ये पाहायला मिळते की भाषा ही विचारांचे एक साधन आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे, महत्त्वाचे पॉईंट असेल तर लेव वायगोत्स्की यांच्या मते भाषा विचारांच्या विकासासाठी एक माध्यम आहे, ती केवळ बोलणे नव्हे तर मानसिक प्रक्रिया घडवणारे एक साधन आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 10वा. बघा काय दिलेलं आहे की जीन प्याजे आणि लेव वायगोत्स्की यांच्या सिद्धांतात मुख्य फरक कोणता आहे? पहा किती महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, बेसिकच आहे परंतु खूप महत्त्वाचा आहे. आता जीन प्याजे यांनी कोणत्या विकासाचा सिद्धांत मांडलेला आहे? तर संज्ञानात्मक. लेव वायगोत्स्की यांनी कोणत्या विकासाचा सिद्धांत मांडलेला आहे? तर सामाजिक विकासाचा. ठीक आहे, हे तर सर्वांना माहिती आहे, आपण आतापर्यंत बघितलेलंच आहे. तर या ठिकाणी त्यांच्या सिद्धांतामध्ये मुख्य फरक कोणता आहे ते आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो की जीन पियाजेने वैयक्तिक परिपक्वतेवर भर दिला आणि लेव वायगोत्स्कीने सामाजिक संवादावर भर दिलेला आहे. म्हणजे हे दोन आपल्याला या ठिकाणी त्यांच्या सिद्धांतामध्ये मुख्य फरक पाहायला मिळतो. तर स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. तर या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये आपल्याला दिलेलं आहे की जीन पियाजे यांच्या मते हा अंतर्गत परिपक्वता आणि वैयक्तिक अनुभवावर आधारित असतो, तर लेव वायगोत्स्की यांच्या मते तो सामाजिक आणि सांस्कृतिक संवादातून घडतो. हे या ठिकाणी आपल्याला त्याच्या दोन्ही सिद्धांतामधील मुख्य फरक आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा प्रश्न असा आहे की लॉरेन्स कोहलबर्ग यांच्या मते नैतिक विकासाचे किती टप्पे असतात? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांना माहिती आहे, एकूण 6 टप्पे आहे. लॉरेन्स कोहलबर्ग यांनी कोणता विकासाचा सिद्धांत मांडला? तर नैतिक विकासाचा, यालाच आपण मॉरल डेव्हलपमेंट म्हणतो. ओके, आता त्यांनी किती टप्पे मांडलेले आहेत? तर 6. या 6 टप्पेमध्ये मुख्य 3 टप्पे आहे, प्रत्येक टप्प्याचे 2-2 टप्पे आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे त्यांनी एकूण 6 टप्पे मांडले आणि स्टेजेस किती आहे तर 3 स्टेजेस आहे. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. बेसिक प्रश्न आहे परंतु इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. हे आपण जेवढे काही प्रश्न घेणार आहोत ते सर्व प्रश्नाची उत्तरं तुम्हाला देता आली पाहिजे. म्हणजे हे बेसिक प्रश्न आहे आणि हे बेसिक प्रश्नच तुम्हाला परीक्षेमध्ये अवघड जातात, त्यासाठी आपण हा व्हिडिओ स्पेशल फाउंडेशन म्हणजे बेसिक प्रश्नावरतीच घेतलेला आहे आणि महत्त्वाचे आहे. याच्या आधी जेवढे काही व्हिडिओ आहे ते सर्व ॲडव्हान्स लेवलचे आहे आणि पूर्ण व्हिडिओज आपण पेपरला आलेले प्रश्नांचाच त्या ठिकाणी घेतलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये पहा, लॉरेन्स कोहलबर्ग यांनी नैतिक विकासाचा जो सिद्धांत मांडला आहे त्यामध्ये त्यांनी 3 स्तर, आता सांगितलं मी किती स्तर सांगितलेले आहे, 3 आणि 6 टप्पे त्यांनी सांगितलेले आहे. स्तर किती आहे? 3 आणि टप्पे किती आहे? 6 आहेत. मग ते 3 स्तर कोणकोणते आहेत तर ते पण लक्षात ठेवायचं. मग पूर्व संमेलन स्तर, त्यालाच प्री कॉन्व्हेन्शनल लेवल म्हणायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा स्तर पहा, संमेलन स्तर, यालाच कॉन्व्हेन्शनल लेवल म्हणायचं आहे. आणि तिसरा जो स्तर आहे उत्तर संमेलन स्तर, याला म्हणायचं आहे मित्रांनो पोस्ट कन्व्हेन्शनल लेवल. प्रत्येक स्तराला 2-2 टप्पे मिळून असे एकूण किती टप्पे झाले? 6 टप्पे झाले. हा या ठिकाणी लॉरेन्स कोहलबर्गचा नैतिक विकासाचा जो सिद्धांत आहे हा आपण या ठिकाणी शॉर्टमध्ये बघितलेला आहे. ओके, याची संकल्पना तुमच्या लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा पहा काय दिलेला आहे. जीन पियाजे यांच्या मते बालकांचे संज्ञानात्मक विकास कोणत्या प्रक्रियेद्वारे घडतो? आता जीन पियाजे यांनी कोणता सिद्धांत मांडला? संज्ञानात्मक विकासाचा सिद्धांत मांडला. तर या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे की यांच्या मते बालकांमध्ये कोणत्या प्रक्रियेद्वारे संज्ञानात्मक विकास घडतो? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो की समायोजन आणि आत्मसात, याला इंग्रजीत लक्षात ठेवायचं assimilation and accommodation. Assimilation and accommodation यालाच समायोजन आणि आत्मसात करणे आपण या ठिकाणी असं लक्षात ठेवायचं आहे. स्पष्टीकरणामध्ये बघूया समायोजन आणि आत्मसात यालाच याचा अर्थ आणि स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे तर पहा, जीन पियाजे यांच्या संज्ञानात्मक सिद्धांतानुसार जीन पियाजे यांनी कोणता संज्ञानात्मक विकासाचा सिद्धांत मांडला? तर मूल अनुभवावर आधारित शिकतात, ते नवीन माहितीला आत्मसात करतात, यालाच असिमिलेशन म्हणायचं आहे. आत्मसात करणे म्हणजे असिमिलेशन करतात आणि किंवा जुनी जी रचना बदलून समायोजन म्हणजे अकोमोडेशन करतात, या दोन प्रक्रियेतून संज्ञानात्मक विकास होतो. आता या ठिकाणी लक्षात ठेवा की ते जे लहान मुलं आहे ते अनुभवावर आधारित काय करतात तर शिकतात आणि ते नवीन माहितीला आत्मसात करतात किंवा जुनी रचना बदलून समायोजन अकोमोडेशन करतात. या दोन प्रक्रियेतून संज्ञानात्मक विकासाचा काय होतो तर विकास होतो. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचे प्रश्न आहे. याच्यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 13वा. प्रश्न असा आहे, प्रश्न क्रमांक 13वा पहा असा दिलेला आहे की लेव वायगोत्स्की यांच्या मते सर्वाधिक जवळचा विकास क्षेत्र म्हणजेच झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट, शॉर्टमध्ये लक्षात ठेवा ZPD म्हणजे काय. पहा, लेव वायगोत्स्की यांच्या मते सर्वाधिक जवळचा विकास क्षेत्र म्हणजेच zone of proximal development ZPD म्हणजे काय. तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय सी, बालकाला थोड्या मार्गदर्शनाने करता येणारी गोष्ट, म्हणजेच याला म्हणायचं आहे मित्रांनो temporary help, zone of proximal development म्हणजेच स्कॅफोल्डिंग पण आपण या ठिकाणी म्हणू शकतो. तर स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे. तर बघा, लेव वायगोत्स्की यांच्या मते ZPD म्हणजे झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट म्हणजे असे क्षेत्र जिथे बालक स्वतः पूर्णपणे कार्य करू शकत नाही आणि पण शिक्षक किंवा प्रौढ व्यक्तीच्या मार्गदर्शनाने ते कार्य करू शकतो, हे शिक्षणातील मार्गदर्शन सहाय्यक याला स्कॅफोल्डिंग तत्वावर आधारित आहे असं म्हणायचं आहे. आता तुमची या ठिकाणी पूर्ण कन्सेप्ट क्लिअर झाली असतील की संकल्पना म्हणजेच या ठिकाणी ZPD म्हणजे काय, तर असा क्षेत्र जिथे बालक स्वतः पूर्णपणे कार्य करू शकत नाही पण शिक्षक किंवा प्रौढ व्यक्तीच्या मार्गदर्शनाने ते कार्य करू शकते, हे शिक्षणातील मार्गदर्शक सहाय्य या तत्वावर आधारित आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 14वा बघा काय दिलेला आहे. तर पियाजे यांच्या मते कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज या टप्प्यात मुलं कोणती क्षमता विकसित करतात? कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेजेसमध्ये मुलं कोणती क्षमता विकसित करतात? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, तर्कशुद्ध विचार आणि वर्गीकरण. लक्षात ठेवा, SPCFC म्हणजे तिसऱ्या स्टेजमधला हा या ठिकाणी या टप्प्यामध्ये मुले काय कोणती क्षमता विकसित करतात, तर तर्कशुद्ध विचार आणि वर्गीकरण करण्याचं या टप्प्यामध्ये मुलं शिकतात. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे. तर जीन पियाजे यांच्या मते कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेजेस म्हणजे 7 ते 11 या वयोगटात या टप्प्यात मुलं तर्कशुद्ध विचार, वर्गीकरण, कारण आणि परिणाम संबंध समजणे आणि संरक्षण यालाच कन्झर्वेशन म्हणायचं यासारख्या संकल्पना समजतात. ओके, आता तुमचे या ठिकाणी सर्व डाऊट क्लिअर झाले असतील मित्रांनो. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 15वा बघा काय दिलेला आहे की लॉरेन्स कोहलबर्ग यांच्या मते कायद्याचे पालन करणे आणि समाजाच्या नियमाचे अनुसरण करणे हा नैतिक विकासाचा कोणता टप्पा आहे? पहा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे आणि या ठिकाणी आपल्याला असा प्रश्न केलेला आहे की लॉरेन्स कोहलबर्ग यांनी कोणत्याच विकासाचा सिद्धांत मांडलेला आहे? नैतिक विकासाचा. मग त्यांच्या मते कायद्याचे पालन करणे आणि समाजाच्या नियमाचे अनुसरण करणे हे कोणत्या टप्प्यात पाहायला मिळते? तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पहिल्या पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, कायदा व सुव्यवस्था टप्पा. स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाचे पॉईंट आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. तर हा जो टप्पा आहे कायदा सुव्यवस्था टप्पा हा संमेलन स्तरातील म्हणजे कन्व्हेन्शनल लेवल म्हणजेच हा तिसरा टप्पा आहे. ओके, त्यांनी 3 टप्पे सांगितले होते, त्याच्यामधला हा तिसरा टप्पा आहे. या टप्प्यामध्ये व्यक्ती समाजाच्या अपेक्षानुसार वागतो, कायदा आणि नियमाचे पालन करणे नैतिक वर्तनात त्यांना मानले जातात. ओके, महत्त्वाचे पॉईंट या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये आपले क्लिअर होत आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा. एका शिक्षकाने विद्यार्थ्याला नैतिक द्वंद्वात्मक कथा म्हणजे मॉरल डिलेमास स्टोरी सांगितली.
आणि त्यावर चर्चा घडवली. या शिक्षण पद्धतीचा संबंध कोणत्या मानसशास्त्राच्या सिद्धांताशी आहे? पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, लॉरेन्स कोहलबर्ग. आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. पहा, लॉरेन्स कोहलबर्ग यांच्या मते विद्यार्थ्यांना नैतिक समस्या म्हणजे मॉरल डिलेमा समोर मांडलेल्या ते नैतिक विचार करायला शिकवतात आणि उच्च स्तरावर नैतिक निर्णय घेण्याची क्षमता विकसित होते. ओके, पुढचा प्रश्न पाहायचा, प्रश्न क्रमांक 17वा. बघा काय दिलेलं आहे की विद्यार्थ्यांना शिक्षक थोडे मार्गदर्शक देऊन स्वतः समस्या सोडवायला शिकवतो. म्हणजेच काय आहे तर विद्यार्थ्यांना शिक्षक हा जो आहे थोडंसं मार्गदर्शन देऊन स्वतः समस्या सोडवायला शिकवतो. ही संकल्पना कोणत्या मानसशास्त्राशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर सर्वांना देता येतो. पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, लेव वायगोस्की यांनी स्कॅफोल्डिंग या तत्त्वज्ञानाशी आपल्याला ही संकल्पना पाहायला मिळते. स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट असतील तर स्कॅफोल्डिंग म्हणजेच आपण याला म्हणायचं आहे टेम्पररी हेल्प, आधार देणे, ही लेव वायगोस्की यांची संकल्पना आहे. शिक्षक सुरुवातीला विद्यार्थ्यांना मदत करतो आणि हळूहळू ती मदत कमी करत जातो, ज्यामुळे विद्यार्थी स्वतंत्रपणे शिकू शकतात. ओके, यावरती प्रश्न आपण घेतलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 18वा. बघा, एका शिक्षकाने पहिले 8 वर्षाच्या मुलांना आता वर्गीकरण, तर्कशुद्ध विचार आणि संख्येचे संरक्षण समजू लागले आहे. हे कोणत्या विकासाच्या टप्प्यात संबंधित आहे? पहा, हे आपण आत्ताच बघितलेलं आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांना देता आलं पाहिजे. पर्याय सी मध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे की कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज हा जो आहे 7 ते 11 वयोगटातील मुलांचा हा टप्पा आहे. यामध्ये मुलं ठोस वस्तूवर आधारित तर्कशुद्ध विचार, वर्गीकरण, वस्तूचे संरक्षण यालाच कन्झर्वेशन म्हणायचं हे समजतात, हे पियाजे यांनी सांगितलेले आहेत. ओके, या ठिकाणी पुढचा प्रश्न आपल्याला पाहायचा आहे, प्रश्न क्रमांक 19वा. बघा, प्रश्न असा आहे की एका विद्यार्थ्याने सांगितले मी नियम पाळतो कारण त्यामुळे समाजात सुव्यवस्था राहते. कोहलबर्ग यांच्या कोणत्या नैतिक टप्प्याशी हे विधान संबंधित आहे? पहा, किती महत्त्वाचा प्रश्न आहे. या ठिकाणी आपली संकल्पना क्लिअर होत आहेत, प्रश्न सोपे आहे, परंतु आपले जी डाऊट आहे ते या ठिकाणी क्लिअर होत आहे आणि आपला सराव या ठिकाणी मजबूत होत आहे. एकदम आपण असंही नाही म्हणू शकत की 100%च परीक्षेला येणार, परंतु आपली जी संकल्पना आहे, जे आपण या ठिकाणी अभ्यास केलेला आहे त्यावरती आपली जी रिव्हिजन आहे हे या ठिकाणी आणखी कशी सुदृढ होत आहेत. ओके, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा असं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बघा, या ठिकाणी एका विद्यार्थ्याने सांगितले मी नियम पाळतो कारण त्यामुळे समाजात सुव्यवस्था राहते, हे लॉरेन्स कोहलबर्ग यांच्या कोणत्या नैतिक टप्प्याशी संबंधित आहे? हा जो विधान आहे हे लॉरेन्स कोहलबर्गच्या कोणत्या नैतिक टप्प्याशी संबंधित आहे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, कायदा व सुव्यवस्था टप्पा. स्पष्टीकरणामध्ये आपण या ठिकाणी बघूया, लॉरेन्स कोहलबर्ग संमेलन स्तरातील म्हणजे कन्व्हेन्शनल लेवलमधला हा टप्पा आहे. या टप्प्यात व्यक्ती कायद्याचे पालन व समाजाच्या सुव्यवस्थेसाठी वर्तन करते. ओके, आता या ठिकाणी आजच्या या सेशनचा हा शेवटचा प्रश्न, 20 प्रश्नापैकी किती प्रश्नाचे ॲक्युरेट उत्तर तुम्हाला देता आले ते कमेंट बॉक्समध्ये मेसेज करायचा आहे, कळवायचा आहे. आणि सोबतच मित्रांनो दररोज आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघत राहायचा आहे आणि शेवटपर्यंत बघायचा आहे. महत्त्वाचेच प्रश्न आहे आणि आपण परीक्षा 23 नोव्हेंबरपर्यंतची या ठिकाणी व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, तर प्रश्न 20वा बघूया. एक शिक्षक प्रत्येक विद्यार्थ्याच्या सामाजिक संवादाला प्रोत्साहन देतो आणि गटात शिकण्याची संधी देतो, ही पद्धत कोणत्या सिद्धांतावर आधारित आहे? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो की वायगोस्कीचा सामाजिक सांस्कृतिक सिद्धांत, याला socio cultural development म्हणायचं आहे. स्पष्टीकरणामध्ये बघा, ले वायगोस्कीच्या सामाजिक सांस्कृतिक सिद्धांतानुसार शिक्षण हे सामाजिक परस्पर संवादातून घडते. गटात शिकणे, संवाद सहकार्य यामुळे बालकाचे संज्ञानात्मक विकास घडतो. अशा पद्धतीने आपण जवळपास 20 प्रश्न बघितलेले आहे मित्रांनो. 20 प्रश्नापैकी किती प्रश्नाचे उत्तर ॲक्युरेट देता आले ते तुम्हाला कमेंटमध्ये कळवायचं आहे. सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. सोबतच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, म्हणजेच आपण डेली बेसिसवरती आपल्या या चॅनलवरचे व्हिडिओज पाहू शकतो. आणि बेल आयकॉनला पण प्रेस करायचं आहे, जेव्हा व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा लगेच तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे, हे 20 प्रश्न बेसिकच होते परंतु महत्त्वाचे होते. ओके, आणि यापूर्वी जेवढे काही व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत ते पूर्ण व्हिडिओज तुम्हाला बघायचं आहे आणि वहीमध्ये नोट करून पण ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला रिव्हिजन करायला आणखी सोपं जाईल मित्रांनो. ठीक आहे, आणि आपले जर कोणी सहकारी म्हणा किंवा मित्रमंडळी जर TETची तयारी करत असेल तर त्यांना आपल्या व्हिडिओची लिंक शेअर करायचं आहे, म्हणजेच या ठिकाणी डेली बेसिसवरती त्यांना पण शिकता येईल मित्रांनो. आणि आपण फ्रीमध्ये या ठिकाणी सराव करत आहोत. ओके, ठीक आहे, मग भेटूया समोरच्या सेशनमध्ये मागील पेपरला विचारलेले प्रश्न घेऊन. ठीक आहे मित्रांनो, सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि व्हिडिओ बघत राहा. आणि फक्त आपल्याला या ठिकाणी 15 ते 20 मिनिटंच द्यायचं आहे. या 20 मिनिटामध्ये आपले भरपूर कन्सेप्ट क्लिअर होऊन जातात. ठीक आहे मित्रांनो, भेटूया मग समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.